नमस्कार, मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी, मलकापूर शहर पोलीस स्टेशन.
नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट.
याद्वारे मलकापूर शहरातील सर्व रहिवाशांना आवाहन करतो की मलकापूर शहरातील सर्व समाजाच्या
मलकापूर शहर, दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेश गिरी पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मलकापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना याद्वारे जाहीर आवाहन करतो की सदया विशिष्ट धर्माच्या धार्मिक भावना दुखविल्या जातील असे WhatsApp status, video, Instagram reels, Facebook story, messages, comments social मीडियावर प्रसारित करण्यात येत आहेत, ज्यामुळे दोन भिन्न धर्मात धार्मिक जाती तेढ निर्माण होऊन जाती घटना घडत आहेत.
लोकांना आवाहन करतो की सध्या फेसबुक, Instagram, WhatsApp तसेच इतर इतर social media platform यावरून वेगवेगळ्या प्रकारच्या आक्षेपार्ह रील्स, स्टोरीज, फोटोज, स्टेटस ठेवून किंवा इतर अन्य प्रकारे त्या व्हायरल केल्या जात आहेत असे निदर्शनास आले आहे.
कोणीही कोणत्याही धर्माच्या धार्मिक भावना दुखाविल्या जातील असे WhatsApp status, video, Instagram reels, Facebook story, messages असे सोशल मीडियावर प्रसारित करू नये.
त्यावरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत.
अशा सोशल मीडियावर प्रसारित होणा या कोणत्याही प्रकारच्या आक्षेपार्ह WhatsApp status, video, Instagram reels, Facebook story, messages, comments बाबत माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क करावा.
आपणा सर्वांना याद्वारे निवेदन आहे की आपण social media मीडिया हाताळताना जबाबदारीने हाताळावी.
कोणीही कायदा आपल्या हातात घेऊ नये.
तसेच प्रत्येक घरातील जबाबदार व्यक्तीने आपले मुले कशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर करतात, काही आक्षेपार्ह फोटो, स्टोरीज किंवा काही आक्षेपार्ह मटेरियल व्हायरल तर करीत नाही ना, याकडे लक्ष द्यावे.
अशा सोशल मीडियावर प्रसारित होणा या कोणत्याही प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करणा यांवर प्रचलित कायद्यानुसार कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल.
कोणत्याही प्रकारचं रील्स, स्टोरीज किंवा व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाल्यास त्या व्यक्तीविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात येईल. त्याचप्रमाणे सर्वांनी दक्षता घ्यायची आहे की आपल्या शहरातील कोणत्याही शहरात कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. तसेच अशा प्रकारे जर रील्स व्हायरल झाल्या तर तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देणे देण्यात यावी. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. सदर आवाहन माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे सो तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक गणेश गिरी, मलकापूर शहर पोलीस स्टेशन आपणा सर्वांना करीत आहे. धन्यवाद.